मामाजी, चहा ठेवू का?
हा, राहू दे बाई चहा, काही घ्या नाही वाटून <coughs> राहिलं आज. असं घाटीशी जेवून राहिलं बाई आज, सकून जेवलो ते.
हा, बरं ते चोक्याची गोळी आहे, ते गोळी घ्या ना मग जेलोसिनची, तुम्हाला बरं वाटेल त्यानं मग ऍसिडिटी वाढली असेल तुमची.
आ, चोकली मग ते ना आता चोकली चोकली किती कस ते गोळ्याच खायला लावतात निरा. चोकली हो बाई, चोकली चोकली. <coughs> चहा नको करू, कर तू तो आलं. पिंकी गेली बाई ट्युशनले.
हो हो, माहित आहे मला. हो, मग मी करत नाही चहा मामाजी. हा.
नाही नाही, करू नको. <coughs> अरे तुले कर ना बाई, तू कोण नाही घेत, तू घे ना.
आता एकटीच्या करणं मामी जेवायला मी बी नाही घेत आता, संध्याकाळी जेवणच करू लवकर.
अरे मुरली भाऊ. कोण होय? <coughs> तो घरी नाही रे, तो पोंग्याची गाडी घेऊन जायलाय, आलू पोंग्याची. कोण होय? मी हो आत्माराम. ये रे आत्माराम ये. काय म्हणतो आता, तो गाडी घेऊन गेला ना बाबू, तर ती अशी ना शाळेच्या पुढे तर लावते गाडी. असं असं काय म्हटलं आहे का घरी? बरं बरं, काय बसले? <laughs> हो बा बसलो. काय काम होतं बापा? नाही नाही काही नाही, म्या भाऊ जोडून पैसे घेतले होते 2000, तर तेच द्यायला आलतो. दे ना मग, सुनबाई आहे ना घरी. अरे सुनबाई इकडे ये जो बा.
हा मामाजी आले. कोण होय माय, कोण आलो? हा काय काय काम होतं भाऊ?
ते म्या भाऊ जोडून पैसे घेतले होते तर तेच द्यायला आलतो.
मग द्या ना मामाजी जोड.
नाही नाही, तू घे बा ते. मा काय ध्यान राहते, घे बा तू घेऊन.
हा काही बी भाऊ, मामाजी जोड द्या ना. आता मामाजी बसेल असल्यावर का मी पैसे घेणार आहो का? काय बापा, एवढी पुढे नाही गेली मी अजून. <laughs> माझे सासरे बसेल आहेत ना, द्या त्याच्या हातात.
अरे नाही रे बा बाई, <laughs> आता मी रिटायर झालो. आ <laughs> आता व्यवहार पोराच्या हातात आहे तर सुनेच्याच हातात असते. आ त्यानं उसने दिलते, ते उसनावाला घेऊन आला तर तू घे बापा ते पैसे.
काही बी मामाजी, काय लावलं माय बी? राजोट पोराच्या हातात आहे, सुनीच्या हातात आहे का? काही नाही, राजोट अजून तुमच्याच हातात आहे. पोरग फक्त देखरेख करते आणि सून बी तसंच करते, आम्ही फक्त देखरेखच करतो. तुम्ही मरे लोक, राजोट तुमच्याच हातात राहील. काही बी भाऊ, द्या मा सासऱ्याजवळ द्या पैसे. या घराचे मालक तेच आहेत अजून, मग मोठे आहेत ना. <laughs> मोठा माणूस घरात जिथं असल्यावर आपल्याला हातात राजोट घेणं सोपते काय? आपण बापा सांभाळणार फक्त, हा सारं तेच होय. द्या बापा त्याच्या जोड द्या.
बरं बा, मला काय करावं लागते, मी कोणाच्याही हातात देतो. <laughs> आत्माराम, तू कोणाच्याही हातात देशील <laughs> पण त्या माई पुण्यही पाहिली का? आ हे वय मै पुण्य, हे वय मै कमाई. अजून बी माई सून मा पोरग मलेच घराचं मालक समजते. असं म्हणत नाही. <coughs> बुड म्हातारं झालं, द्या अळगडीत टाकून, आता बुड्याचं काय ऐका लागते. <coughs> नाही, <coughs> मा पोरग नाही करत, माई सूनही नाही करत. <coughs> पोरग बी समजा गोष्टीत विचारते पुसते, सून बी तसंच आहे. हे आहे गड्या आपल्या आयुष्यभराची कमाई. हा. हो राजू, खरंच हेच कमाई आहे. मग काय तो बाय, कलियुगात हेच तर नाही पाहायला भेटत. कालचे लेकर काना मागून येतात आणि शायने होतात, बापाच्या हातची राजोट हिसकतात, बापाले म्हणतात चुप बसा, तुम्हाला काय समजते. <laughs> हेच पाहतो आजकाल आपण. पण खरं ना, खरं जीवन तुमच्याच घरी कळते. खरं सांगतो काका, <laughs> लय साजरा आहे बा तुमचं घर. म्हणलं वहिनी मस्त आहे, चांगला आहे बा, लक्ष्मी आहे तुम्ही घराची. <laughs> घ्या लक्ष्मी तुमच्या हातात, तुमच्या सासऱ्याच्या देखत देतो, सासऱ्याच्या सक्ष मोक्ष आहे ना मग, आहे ना हो काका? <laughs> हो हो हो. <coughs> लक्ष्मीच होय ते मा घराची. हो, ते आली तसं मग पोराचं आयुष्य पलटलं. <laughs>
<laughs> काय नाही बाबा, आता यायचा मोठेपणा आहे ते. <laughs>
अरे मी काय म्हणतो,
हा काय म्हणता?
मी म्हटलं तू खरंच चालली का आता? नाही कुठे नादा लागून राहिले, मग म्हटलं तुमचं ठरलं का? ते येत राहिली का म्हणता?
अहो नाही नाही, अजून काहीच नाही, मंदा काही येत नाही एवढ्या लवकर. आणि आता हे लेकरच लेच तर हे झाले हरिकले निरा जातो जातो जातो. पाठवू का नाही तर पोरायले? मी गेली तर येईन नाही तर मग 5-6 दिवसात वापस मी जाऊ का? लेकरं राहतील म्हटलं जसे.
हा, असं दिवस राहायचं का? बरं पाहा ना मग तुमचं इकडे मग कसं काय बा, नाही तर मशीन मला उन्हाळ्यात जाऊच नाही त्याला, नाही तसं आता आईची जण होत नाही ना हो, म्हणून असं कर ना, पोटीला जाऊ दे तू, मग मागून जातो 2-3 दिवसासाठी, मंद आली की जातो ना मग तिची भेट होते. हा म्हटलं सुमनचा फोन आलता, सुमन म्हणे येतो म्हणे.
हो का, मग येऊ द्या ना. हा, मग त्यात काय आहे, माझं काय ठरलं थोडीच की आज जातो का मग जातो. आईचा आलता फोन, पण मी आईला म्हटलं अजून काही ठरलं नाही म्हटलं, आई हे लेकरं करून राहिले तर आला इकडे रवी नाही तर श्याम तर दे म्हटलं पाठवून, आपच लेकरं चालले जातील. ताई येतो म्हणतात का, बरं येत ना मग, मग काय आहे? मग ताई गेल्यावर जाईन मी, नाहीतरी माझंच कुठे झालं अजून. शेवड्याला टाकलेल्या आहेत म्हटलं बंद करायला. आ शेवड्या आणायच्या राहिल्या, पापड म्हटलं करून घेते, काही लाटत नाही बसत मी यंदा. हा मशीनवरून करूनच आणते, सगळ्या जणी मशीनवरूनच करून आणून राहिल्या, मी पण आणतो म्हटलं करून.
मान ना तर काय कर ना बा, ते काय तर ते बाया जात असतील तर जा ना मग त्याच्या संग घेऊन येते, काय करायचं आहे तुला ते.
हो तेच म्हटलं मग. घरी कसं लय भारी जाते. आता आईच्या नाही होत नाही, मग मला एकटीला बसा लागते लाटत, त्याच्यापेक्षा लाटून घेतो आणि शेवडा तर बरं करूनच घेतो. मग जाईल ना आज दुपारी जातो त्या पहिले विचारायला काय किलो घेते काय नाही, तर भले ते दरवर्षी भाव वाढवत राहतात.
चालते ना, कर ना ते काय आहे तो हिशोबानं कर. हो बरं, मग सुमनले म्हणू का मग ये म्हणून आहेस म्हणून तू?
हो हो चालते, सांगा ताईले आई म्हणा मी काही चालली नाही इतक्या लवकर, अन तशी मंदा आली की जाईन मग. मग थोडंसं राहणं होतं सोबत दोघीचं. ताई कधी येतात?
ते उद्या परवा म्हणे जशी म्हणे वहिनी असतील देतो म्हणे, नाही तर मग वहिनी आल्यावर येईन म्हणे असं म्हणे. मग तिला सांगतो ना की तू जात नाहीस म्हणून. मला काय वाटलं हे लेकरं चालू आहे पोट्टे म्हणून आम्ही चाललो आम्ही चाललो. म्हटलं बा तुमचं ठरलं असेल म्हणून तिले मी काही हे नाही म्हटलं, म्हटलं जातात वाटते असं म्हटलं मी तिले.
नाही व काय मग येतात तर येऊ द्या त्याले, मग त्याच्या घरी भल्ला घर आहे, येऊ द्या त्याले येतात तर मी नाहीतरी माझं अजून काही ठरलं नाही. अन चालते मग फारच चांगलं, त्याचं येऊन गेलं तर मग मलाही मोकळं राहायला जाते. राहील म्हटलं 5-6 दिवसासाठी तरी. आता कसे <laughs> बरेच दिवस झाले गेले नाही, उन्हाळ्यात सगळेजण येतात बाकीचे, काकाच्या पोरी येते तर राहील म्हटलं. पाहिजा घरी तेवढं.
बरं बरं.
काय रे बाबू काय म्हणे सुमन? मग सुमनचा फोन होता ना?
येतो म्हणते ते उद्या नाही तर परवाच्या दिवशी म्हणे ते येतो असं म्हणे.
येतो म्हणे का? हा, ये ना म्हणा बापा, किती दिवसाची वाट पाहून राहिली मी तिची. काय रे बाबू मग काय म्हणे बापा? तो पाहुणा देते गाडीत बसून दिली एसटीत बसून का तुला जायला लागते?
काही नाही, पाहुणा म्हणते म्हणे बसून देतो म्हणते म्हणे. अन मला स्टँडवर जावं लागेल मग अकोल्याला जाईन मी आणि घेऊन येईन तिले ST स्टँडवर.
बरं बरं आणि चालते ना. हा फार सुद्धा. हा मी इकून येते, इकून एका परी नेऊन देतो घरपोच, तिकून येताना पाहुण्याने बसून दिलं ना, तिकून तू एक परी नेऊन देतो तिला. इकून जाता जाता कसं बाबू लय थैल्या राहतात तिच्या संग. <laughs> अन आता तू म्हणशील की तिकून पाहुणा बसून देते आणि इकून माय म्हणते घराला नेऊन दे, पण हे बाय किती म्हणलं का व सुमन? हे काय माय सुमन चाल. <laughs> सुनंदा होतातच की नाही बरं थैल्या. आता मायच्या घरून जाताना माई तिकून एक आणली तर इकून दोन वाढतातच. हा <laughs> किती म्हणलं तरी पुचकं पचकं. आता तिच्या हिशाच्या वड्या घातल्या म्या, चिकाच्या कुरड्या घातल्या, तर दिन म्हणलं तिच्या संग, तर म्हणलं तेवढं घराला नेऊन देतो तिच्या. असं करू ना मग त्या जातीन की नाही हो, आता आल्या की राहतीनच ना 8-15 दिवस, मग त्या जातीन तेव्हा मी जाईन ना सोबतच, मग ते त्याच्या इकडे सोडून द्यायचं, आम्हाला आमच्या इकडे, मग आम्ही पुढे चालत जाऊ, तुम्ही उतर जा, असं चालत नाही का?
हो चालते, हो चालते ना मग काय तर आम्ही उतरून जाऊ, तुम्ही चालले जाता पुढे मग. बरं तो भावाला यायचं काम नाही.
अन तू थांबता का बाई? फार माय साजरं व. हा थांब ना मग, सुमन येते तर मग बरं दोघी ननद भाजाय संगे मग राहायला जाते. हा, फार सुद्धा माय मग लेकरं व लेकरं नाराज होती ना, लेकरं तर लय तै वरले माय बाई, पेपर झाले त्या दिवसापासून धंदा चालू आहे. मामाला फोन केला ना माय त्याचा त्या दिवशी, मामा आले आम्हाला घ्यायले, मामा आम्हाला घ्यायले करे, मग सांगजो माय बाई त्याला समजव. <laughs> हो सांगतो, नाही तर मग आपच 2-3 दिवसानं, 2-3 दिवस राहतील ते त्याच्या हाताजवळ आणि 2-3 दिवसांनी चालले जातील. हा नाहीतरी पोटे राहतो म्हणतात, माझं काही एवढं राहणे होणार नाही, तर मग मी जाईन मग येईन 2-3 दिवसात वापस, 5-6 दिवस राहीन म्हटलं आई यावेळेस. राह ना माय, हो राहायचो राहायचो. आणि सुमन गेल्यावर मग चालले जायचो, मग राहायचो एका परी 7-8 दिवस राहायचो, मग आम्ही भागवतो आमच्या इकडे बरोबर. <laughs>
बरं मग मी सुमनले फोन करून सांगतो. मग मी तिला म्हटलं ते हे जातात की काय तर मग मी तिला फोन करून सांगतो की हे जात नाहीत, अन काय आहे तिचा आणि काय आहे पाहुणा नाही तर बातच म्हणेन काय म्हणते आणि काय नाही, बसून देते का नाही देत, मग मला जावं लागेल तिला घ्यायला. लावतो मी तिला फोन, मग विचारतो.
हो हो विचार आणि येच म्हणा. हा मग बाबू ते तिच्या घरचं बापा ते सुरू झालं की मग काही येत नाही ते, ते तिच्या घरचं माझ्या सतराले पत्राले राहा पाहुणे रावणे धंदा आणि तिचं तेच तेच चालते, तिला तर जसं तिला बांधूनच घेतलं. ये म्हणा, नंदा येतात आणि त्या जातात आणि मग त्या गेल्यावर तिला या लागते, तिला काही युवा वाटत नाही का?
तू मग सुमन गेल्यावर जाशील ना? हा, हे पा, दोघे जण एकाही दिवशी गेल्या चालते माहिती का परी. हा, अन तिले सार करतो आणि तिच्या संग तू बी चालली जाजो. हा हं, बरं मग ते हाय तर राहते तितके दिवस.